नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Chetan Patil, PureCrop Biotech Private Limited Sangli कंप कंपनीकडून. आज आपण आपल्यासोबत आहेत अ, प्रगतशील युवा शेतकरी. आज आपण द्राक्षामध्ये का काय काय वापरलेत, कशा पद्धतीने वापरले ते जरा त्यांच्याकडे जाणून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल की काय कुठल्या स्टेजला काय वापरायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे द्राक्षामध्ये अतोनात खर्च होत आहेत ते सगळं कमी करून क- कमी करून कमी खर्चामध्ये चांगले उत्पादन घेता येईल. अ, आपलं नाव साहेब?
नमस्ते, माझं नाव श्रीशैल मुरग्याप्पा कळेगुद्दी, गाव कोजनवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माझा mobile number double nine six zero five four one nine four three.
साहेब, सध्या बागेत माल तर भरपूर दिसतोय, तर मग अ, काय गुपित काय याचं नक्की?
माल भरपूर दिसतंय हो. ह्याच्यातनं पन्नास साठ टक्के काढून टाकले मी.
बर.
माल होतं एवढं दीडशे गड होतं एक.
ते प्रत्येक झाडाला? बर.
हा, प्रत्येक झाडाला एका काडीला पाच पाच गड जास्तच होतं.
हां हां.
मी दोन दोन ठेवून सगळे काढून टाकले. गुपित काय ती काय हे करून ठेवायचा विषय नाही.
हां.
ती A one Grabha आहे.
A one Grabha.
हा, ती मी तीन स्प्रे करते मी दरवर्षी.
दरवर्षी तीन स्प्रे.
हा, ते पहिलं वांज काढलं, चार चार डोळ्यावर मारलं बघा, तिथं एक स्प्रे करतो.
हं. हां. हां.
तिथनं पाच दुसरं पाच सहा पान जाते त्यावेळी एक करतो.
हां. हां.
पूर्ण शेंडा पिंचिंग केला तिथे एक, असं मी तीन स्प्रे करतो.
हो.
दुसरं काय आलतू फालतू काय मारत नाही मी.
आणि प्रमाण कसं आहे त्याचं?
ती एकनं मारतो.
एक मिली प्रति.
हां, एक मिली एक मिलीनं मारतो आणि दुसरं दोन मिलीनं पण मारतोय दुसरा स्प्रे.
हां हां.
असं पाडी पूर्ण कडेपर्यंत आठ नऊ दहा डोळा पूर्ण पूर्ण हे झाले असते.
काडी परिपक्व व्यवस्थित होते. हो. हां.
मी सबकिनवर तीन काडी ठेवून हे करते.
हां हां.
प्रत्येक सबकिनचं खाली तीन आणि वरचं पण तीन चार डोळा असते ना, सगळं प्रत्येकाला दोन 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 बंच असते.
हं. हां. हां.
मी ह्याच्यातलं पाहिजे तेवढं पन्नास चाळीस पंचेचाळीस एवढं ठेवतो, राहिलं सगळं काढून टाकतो. दुसरं
हां, म्हणजे आता माल पडताना प्रत्येकाला किती व- अ, किती गड पडले होते?
एक काडीला पाच सहा लय पडलो.
बरं.
मी दोन ठेवून घेतलं, काढून टाकले सगळे.
हं. बरं बरं.
फक्त एकशे झाडाला एक एकशे वीस सरास, एकशे वीस ते दीडशे एवढं फिक्सच होतं सगळे.
हं. अ, एवढं मटेरियल काढून पण तरी पण भरपूर म- माल लोड.
हां हां, माल लोड म्हणजे मी चाळीसच ते पंचेचाळीस पन्नास ठेवून घेतले, तरी पण माल पडायला काय टेन्शनच नाही.
हं.
दुसरं काय मला टेन्शनच नाही, तसलं असलं मारा तसं मारा हे होण्यासाठी.
हां. हं.
ते A one Grabha तेवढं मारलं तर माझं एक
म्हणजे मार्केटमध्ये एवढे प्रोडक्ट्स आहेत तरी पण तुमचा विश्वास A one गर्भावतीच आहे.
हम्म. हे A one Grabha सोडतच नाही आम्ही.
हां हां.
द्राक्षे कधीपर्यंत असते, मी कधी किती दिवसापर्यंत औषध मारणार आहे ना, ते तेच मारणार.
हां. तो पण ते. हां. हं. किती वर्ष झाले वापरता A one Grabha आता?
आता एक पाच वर्ष तर झाले.
बरं बरं.
हम्म, ही पाच उभी मला रिझल्ट एकदम बेस्ट वाटले, तीच मारणार पुढं पण.
चांगलं. हां, बरोबर आहे. एकदा रिझल्ट आवडला तर मग तेच कंटिन्यू केलं.
नाही, रिझल्ट बिन बिंदास रिझल्ट आहे, काय टेन्शनच नाही.
हं.
उगाच इकडं तिकडं जावा मार्केटमध्ये शंभर आणा मारा, ते काय काम करते आम्ही बघितलं नाही.
हो.
आता चार पाच वर्ष झाले हे बघायला लागले ना आम्ही, विश्वास आहे, एकदम भारी रिझल्ट आहे.
हां, विश्वास हां. बरोबर. चांगलं.
ओके. अ, तर सर, ऑक्टोबर छाटणीचं आपलं नियोजन कसं होतं? पेस्टिंग नंतर तिसऱ्या दिवशी, पाचव्या दिवशी असं ड्रिपला वगैरे काय नियो- नियोजन होतं आपलं?
हम्म, हम्म. अं, ऑक्टोबर छाटणी केलं मी, त्या पाणी सोडून फक्त छाटणी केलं.
हां. हां.
परत तिसऱ्या चौथ्या दिवशी, अं, तिसऱ्या दिवशी म्हणा, अं, ती सी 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 पॉवर एकरी एक लिटर सोडले मी.
ओके. सी सी पॉवर. हां.
काय होमिक सोडलं नाही, पाच पर एक बीस पर एक असं काहीच नाही सोडलं, गरज पडली नाही.
हं, काय काय गरज पडली नाही कधीच. हां.
ही एक लिटर सोडलं.
हां.
परत याच्यानंतर एक पाणी गॅप ठेवलं, म्हणजे प्लेन पाणी सोडलं, दुसरं काय लिक्विड बिक्विड काय सोडलं नाही.
बरं. हां. हां.
आठ आठव्या नवव्या दिवशी थोडं एवढं एवढं पोंगा यायला लागलं बाहेर.
बरं. हां.
एवढं येत असताना हे मायक्रोन्युट्रिएंट Pandav डी एफ एक पाच लिटर सोडलं.
पांडोडी पाच लिटर.
पाच लिटर सोडल्यानंतर दहाव्या दिवशी पूर्ण थोडं चांगलं दिसायला लागलं.
बरं.
त्यावेळी मी हे N H N X two hundred nano टेक्नॉलॉजीचं N x two hundred होतं ना, ती पोंग्यामध्ये गड बाहेर येताना गड जिरू नये म्हणून, असं गड काय जिरणार नव्हतं तरी पण थोडं फोर्स नाही येऊ दे म्हणून.
N H two hundred. बरं. हां, ते कशासाठी वापरलं? हां. हां. हां, फोर्सनी येऊ दे.
हां, मग ती एक स्प्रे मारल्यानंतर प्रत्येक गडच पहिलं दिसायला लागलं.
बरं.
एवढं स्पीडानं रिझल्ट आलं ते.
हां.
अं, भरपूर गड होतं, थोडं थोडं जिरतंय असं कुठं तर वाटत होतं. एक पण जिरलं नाही, सात आठ गड प्रत्येक गाडीला होतं.
हां. प्रत्येक गाडीची साईज चांगली झाली.
हां, सगळी चांगली एकदम भारी, कुठलं काढू कुठलं ठेवू असं वाटत होतं, तेवढं भारी रिझल्ट आहे त्याचं.
बरं बरं. हां हां.
ते अकराव्या दिवशी काहीतरी मारलं बघ ते.
अकराव्या दिवशी.
हां, अकराव्या दिवशी एक स्प्रे घेतलं, एकदम चांगलं रिझल्ट आलं त्याचं.
हं, हं.
एक गड पण जिरलं नाही, काय नाही, चांगलं रिझल्ट आहे.
हां.
ती
त्यासोबत काय कॉम्बिनेशन वगैरे काय घेतलं होतं?
कॉम्बिनेशन काय आहे, ती झिरो बावन आणि ती हे मारलं.
तेवढंच.
हां, तेवढं घेतलं होतं, दुसरं काय मारलं नव्हतं मी.
बरोबर. हं. त्याच्यानंतर काय कुठं गोळी गाडायची समस्या नाही?
गोळीगडाचं तिकडे गेलाच नाही, ती तेवढं स्प्रे केलं, त्याच्यानंतर त्याच्याकडे गेलाच नाही.
हां हां. हां, तर ते गाड फोर्सफुली बाहेर आलं व्यवस्थित.
हे फोर्स एकदम बेस्ट आलं रिझल्ट, चांगलंच आहे.
बरं.
काय इकडे तिकडे बघायचं टेन्शनच नाही.
हं.
दुसरं स्प्रे काही मारलंच नाही गड जिरण्यासाठी.
हां हां. आणि आपण सी सी पाव जे ड्रिपने दिलं, अं, म्हणजे त्याचं कारण काय नक्की आणि त्याचा काय काय फायदा झाला तुम्हाला?
हां, नाही ती पांढरमुळी लई भारी येते होती त्याच्यात. आणि होमिक सोडायचं ते कुठलं आहे, ते किती टक्के आहे, काम किती करते काय माहित नव्हतं.
बरं. हो.
हे जोडल्यानंतर एकदम भुसभुशीत असं असं हात केला अजून पण असं भुसभुशीत आहे, पूर्ण जमीन भुसभुशीत होते आणि पांढरमुळी लई सुटतं.
हो हो.
आणि प्लॉट पण एकदम असं फो लवकरच आठवा दिवशी फोंगा दिसायला चालू करतो, एक समान फुटवा निघतोय त्याच्यासाठी.
हां. एक समान फुटवा निघतो. बरं.
सगळे तीन काम पण होमिक्सचं पण काम झालं आणि पांढरमुळी सगळं सुटलं आणि एक समान फुट फु फुटवा आलं.
हो. फुटवा. बरं.
त्यासाठी तिन्हीच काम एकातच होत असेल तर ही सोडूया म्हणलं. दोन तीन वर्ष झालं ही सोडतो मी, दुसरं काय उगाच फालतू सोडायचं काय सोडलंय मी कामाचं.
हां हां. बरोबर. हां, कंटिन्यू यूज यूज करा दरवर्षी.
हा यूज करतो, रिझल्ट चांगला आहे, एकदम बेस्ट रिझल्ट आहे.
बरं. अं, तसं पुढे महत्त्वाची स्टेज असते अं, वांज काढणे.
हां, वांज काढले ती.
त्यावेळी करपा जो शिरतो ते लवकर निसटत नाही, खूप प्रॉब्लेम क्रिएट होतात त्याच्यामुळे.
हां हां हं. हं.
मग त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केली त्या?
ती वांज पंधरा सोळाव्या दिवशी वांज काढले मी.
हां.
वांज काढल्या दिवशीच जंतू एक्स प्लस आणि जेड अठ्ठ्याहत्तर एक न वांज काढल्या दिवशीच घेतलं.
हां. हां. बरं.
अं, त्याच्यानंतर आठव्या दिवशी एक घेतले, म्हणत चोवीस दिवशी काय तर एक स्प्रे घेतले, दोन स्प्रे घेतले.
हां हां.
तीच दोन्ही जंतुएक्स आणि जडाष्ट्याहत्तर कुठं करपा बिरपा आजपर्यंत दिसलं नाही.
हां.
आज चार महिन्याचे प्लॉट पूर्ण झाले.
हां, कुठेच स्पॉट नाही आहे, काहीच नाही.
हां, कुठंच करपा काय दिसत नाही, काय नाही.
हं.
मग ही जंतुएक्सचा रिझल्ट चांगला वाटले मला.
हां.
करपासाठी दुसरं स्प्रे करायचं असलं काय नाही. मग कुठंच अजून तुम्ही बघते प्लॉटमध्ये कुठं आज आजपर्यंत तर एक एकही पण करपाचं काही ढाग नाही.
हां, सध्या तर प्लॉटवरती कुठं दिसलं नाही. बरोबर.
जंतुएक्स एवढं चांगला रिझल्ट आहे.
हां.
आणि सतरा दिवसाला वांज काढल्यानंतर दो एक दिवस गॅप सोडून Pandav F आणि ही तुमचं ती जोरीची आहे बघा, दहा एम एलचं बाटली आहे ती.
हां. झुरिच. बरं. हां.
लय रिझल्ट आहे. आता कोण पाकळीसाठी जी एम आर ती ती काय म्हण, मी काय तसं मारलं नाही.
हां. हां.
ती एक मायक्रोन्युट्रंट आणि ती त्याच्यात काय मला आजपर्यंत कळलं नाही.
झुरिच. बरं.
रिझल्ट तर एवढा चांगला आहे, पूर्ण पाकळी सुटते एकदम पाकळी आणि गड साईज पण लय भारी होते.
हं. हां.
आणि ह्याच्यातनं शेंडा काळोखी एकदम जाड होते पान, रोग येत नाही काय नाही.
हां. बरं.
हे दोन्ही स्प्रे घेतले मी.
झुरिचमुळे म्हणजे घडाची साईज खूप म्हणजे मनपसंत झाली, जे मायाची गरज पडली नाही तुम्हाला.
हां, लय भारी. जे मारलंच नाही मी त्यानंतर, ते भरपूर रिझल्ट आले त्याचं.
बरोबर. हां.
पाकळी पण एकदम भारी झाली. हां हां दहा एम एल तीनशे लिटर पाण्यात मारले माझं रेग्युलर ट्रॅक्टरनं.
एकरी दहा एम एलचा डोस फक्त. हां. सोबत Pandav F.
हां, Pandav F ही दोन मिली
आणि मार्केटमध्ये सध्या तर म्हणजे प्रत्येक कंपनीचे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेतच, मग त्याच्यात तुम्ही Pandav F का सिलेक्ट केलं आहे?
हाय. नाही, ही काय ती आजपर्यंत मला कळलं नाही, खरं एवढं रिझल्ट येते बागेत.
हां.
पूर्ण काळोखी येते, शेंडा काय अजिबात बंद होत नाही.
हां.
शेंडा पक एकदम प हिरवागार असते कडपर्यंत.
हो.
का रोग बी काय नाही. एक एक असं असतं मायक्रोन्युट्रिएंट मारलं लय हे झालं ती झालं, त्याच्यात दुसरं काय तर असते काय माहिती.
हो.
ही मारलं तरी एकदम झाड येते पान, रोग येतच नाही प्लॉटला.
हं. पानाची साईज वगैरे.
हां, साईज एकदम भारी येते. तर बघा, बघू शकते तुम्ही, मोठं मोठं साईज झाले.
हो. बरोबर.
मग पूर्ण झाड होते असं, थिकनेस ब चांगलं असते त्याचं.
हां, हां.
त्यासाठी हीच मारतो मी. दोन चार वर्ष झाले ती चांगला रिझल्ट एकदम बेस्ट आहे.
बरोबर.
शेंडासाठी दुसरं काय मारायची गरज नाही. ही एक स्कॅन सोडायचं नवव्या दहाव्या दिवशी, परत सतराव्या दिवशी ही एक मारायचं आणि चोवीस पंचवीसला अजून एक मारतो मी.
हां. हं. अजून एक.
हीच Pandav F आणि ती जोरीचं दोन स्प्रेमध्ये मला कॅनोपीसाठी दुसरं काय मारलं मारायचं गरज पडलंच नाही.
हो, हो. गरज पडलीच नाही आता.
ही नोव्हेंबर आठ तारीखचं छाटणी आहे, नऊ सात तारीखचं, तरी पण ह्याला कॅनोपीला काय खर्च केलंच नाही.
बरं. हां. हां, कॅनोपीचा फुल पूर्ण झाकलेला आहे.
फक्त हम्म पूर्ण झाकलेलं कॅनोपी, दुसरं काय कर्ज करायचं गरज नाही. ही तेवढं मारलं तर मला एकदम चांगला रिझल्ट आला.
बरं.
हम्म.
तर साहेब, आपलं वातावरण इथं असं आहे की कुळी कुजीची समस्या खूप असते आणि गळ पण खूप होत असते फ्लॉवरिंग स्टेजमध्ये, तर त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केली त्या?
हम्म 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 हो, काय नाही, मी सत्तावीसव्या दिवशी एक मायक्रोन्युट्रिएंटचा स्प्रे घेतलं होतं मी, Pandav एफचं आणि जोरीचं घेतलं होतं.
हां, Pandav F. हां. हो.
त्याच्यानंतर एकदम चांगलं एक लेवलनं थोडं थोडं एकतीस दिवस बत्तीस दिवसला फ्लावरिंग फुट हा स्टार्ट झाले.
हां, फ्लॉवरिंग स्टार्ट झाली. हो.
त्यावेळी मी काय केलं, फ्लावरिंग स्टार्ट झाले झाले एक दहा पी पी एम जी ए, त्याच्यानंतर नॅनोफ्लोरा नॅनोफ्लोरा एकरी एक दहा एम एल घेतलं आणि युनियन पेज मेंटेन करून ती एक स्प्रे काढलं.
हं. हं. हां. दहा एम एल. हो.
ती एक स्प्रे दिल्यावर एकदम भरपूर तीन दिवसचं गॅप ठेवलं, एक लेवल पन्नास टक्के पूर्ण फ्लॉवरिंग आलं.
हां. बरं.
पन्नास टक्के फ्लॉवरिंगमध्ये परत दहा पंधरा पी पी एम जी ए आणि नॅनोफ्लोरा दहा एम एल आणि त्यासंग कॅल्शिबर घेतलं.
हं. हां. हां हां PureCrop कंपनीचंच.
कॅल्स हां, प्युअर क्रॉपचं कॅल्शिबर एक एक न मारलं.
बरं. हं.
ती दोन स्प्रे काढल्यावर एकदम परफेक्ट सेटिंग झालं.
हां.
कुठं कूज नाही, पूर्ण ती ही पडत होतं, काय म्हणते ती, हां, दव पडत होतं.
हां, दव धुके. हां.
त्याच्यात पण काय कूज बीज काय दिसलंच नाही मला असं.
हां, कारण त्या स्टेजमध्ये आसपास मग खूप कुजीची समस्या झाली होती.
हम्म. कुजच होतं.
हां.
ती कॅल्शिबोर आणि ती नॅनोफ्लोरा जरी मारलं, त्या दोन स्प्रे काय मी केलं ना, त्याच्यानंतर मला कुजीचं टेन्शनच नाही झालं.
हां. हां. बरं.
पूर्ण एक एकदम असं गव्हासारखं मनी व्हायला लागलं पूर्ण.
हां हां.
त्यावेळी मी तिसरा स्प्रे काय केलं, परत दहा पी पी एम जे आणि नॅनो लॉर्जर, तुमचं ती दहा मिलीमध्ये नॅनो लॉर्जर ना, ती दहा मिली नॅनो लॉर्जर आणि द पंधरा पी पी एम जी ए आणि ती विनिन घालून ती एक स्प्रे हे केलं.
बरं. हां. हां, नॅनोलॉजी. बरं. हां. हां.
त्यात पूर्ण सेटिंगच झालं. तर मग पुढं मी बुटाग्रामच मारलं मोठं जी एचं.
बरोबर.
एवढं तीन स्प्रे, दोन स्प्रे ती फुलोराचं, नॅनो फ्लोराचं दोन घेतलं, त्याच्यात एक कॅल्शिबर घेतलं आणि तिसरं तिसरं म्हणजे ते विनियन जी ए आणि ती नॅनो लॉर्जर, ती तीन, हा पूर्ण सेटिंगच झाले.
नॅनोफ्लोराचे. हां. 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 नॅनोलॉजी. हां. पूर्ण सेटिंग झालं तीन स्प्रेमध्ये. म्हणजे जे शेतकरी दिवसाआड एकदा दहा पीपीएम पंधरा पीपीएम जी एम होते.
हम्म, हम्म. मी नाही मारलं तसं काय, मी खर्चच केला नाही तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर.
म्हणजे हां. हं. फ्लॉविंगमध्ये लोकांचे पाच पाच जी ए होते कधी कधी.
हां हां, पाच पाच होते, काय शिकव पाहिजे ते दोन दोन टॉनिक वाटते, ती सगळी हाय तीच करते करते.
हां. होय.
मी तसं काय केलं नाही, फक्त दोन फ्लोरच घेतलं आणि एक नॅनो लॉर्जरचं.
हां. हां. हां.
तेवढ्यात मुळाचं पूर्ण गव्हासारखं पेक्षा मोठं, हां मोठं झालं, पूर्ण मोठं जे झालं स्टेज ती.
पूर्ण सेटिंग होऊन मोकळं झाली बाग. हां. हां. कूज गळ सगळं बाहेर.
काहीच नाही, कूज नाही, गळ नाही, कुठं काहीच नाही.
हां.
थिनिंग करून घेतलं परत मी नंतर.
बरं.
थिनिंगचंच काम लागलं मला, थोडं थोडं गळ व्हायला पाहिजे होतं, काहीच नाही, काही नाही झालं पूर्ण.
हां. हां, प ते पण नाही झाली. बरं.
चांगलं एकदम रिझल्ट तर चांगला आहे त्याचं.
हां.
फ्लॉवरिंगमध्ये नॅनो फ्लोरा म्हटलं तर गळ कुजचं टेन्शनच झिरो टक्के आहे, टेन्शन घ्यायचं नाही.
बरोबर. तीन स्प्रेमध्ये तुमचे फ्लॉविंगच बा बाहेर पडाली.
फ्लॉवरिंगच क्लिअर झालं, तेवढं झालं.
बरं. अं, साहेब, आपली व्हरायटी कुठली आहे?
ही माणिकच्या म्हणा.
माणिक चमन.
हम्म.
पण पॉईंट असा निघाला जसा सुपर असेल.
हम्म.
छान पण.
हां.
पॉईंट चांगलं झालं हो ते.
अं, म्हणजे काय वापरलं होतं नक्की असलं?
नक्की ते पूर्ण नॅनो लॉर्जर मारलं होतं मी फ्लॉवरिंगमध्ये.
हां, सेटिंगसाठी. हां.
लास्ट स्प्रे नॅनो लॉर्जर काय मारले ना, त्यावेळेस पॉईंट निघाले त्याचं.
हां. बरं.
मग एकदम असं असं लांबच दिसायला लागलं ते.
हां.
मग त्यावेळी म्हणलं आता नॅनो लॉर्जर झाले ते, दरवर्षी मी प्युअर लॉर्जर मारत होतं.
प्युअर हो.
ते एक वीस ग्राम जी ए घेतला आणि एक लिटर हे माझा रेग्युलर ट्रॅक्टरनं मारले आणि झिंक एक अडीचशे गाठलं होतं मी त्याच्यात.
हां. हं. बरोबर. हां.
ती घेऊन पहिलं माझं ट्रॅक्टरनंच मारले मी.
ई एस एस वगैरे यूज करत नाही तुम्ही?
ई एस एस नाही करत, यूजच नाही.
बरं.
ई एस एस म्हणा दुसरं ट्रॅक्टर काहीच नाही, माझा रेग्युलर ट्रॅक्टर आहे.
हां. हां.
रेग्युलर ट्रॅक्टरनं ही एक लिटर आणि वीस ग्राम जी ए, नॅनो प्युअर लॉर्जर एक लिटर, वीस ग्राम जी ए, आणि जिंक एक घातलं होतं एक अ, अडीचशे ग्राम.
हां. हां. हां.
चिलटेड जिंक एक अडीचशे ग्राम मारून पहिलं स्प्रे केले.
बरं.
भरपूर पॉईंट चांगलं दिसायला लागलं. प हां.
हां, तेच ना. आता बघा तुमचं माणिकची पण व्हरायटी विश्वासच बसणार नाही कोणाचा, एवढी छान हे झालं.
हम्म. हम्म, नाही परत काय केलं मी आठव्या दिवशी परत दुसरं मध्ये काय साधा जे म दहा पी पी एम वीस पी एम काय मारलं नाही.
हां. काहीच नाही. हां.
आठव्या दिवशी परत जे घेतलं, परत वीस ग्राम जे, परत एक लिटर लॉर्जर प्लस आणि त्याच्यात थोडं कॅल्शियम घातलं.
बरं. हां. गाजर. हां.
त्याच्यात एक अडीचशे ग्राम कॅल्शियम घालून ते एक स्प्रे केलं बघा. त्याच्यात पॉईंटच पाहिजे तेवढं मिळाले मला. अपेक्षा अपेक्षा केलं मग मी केलं होतं ना त्याच्यापेक्षा थोडं जास्तच मला पॉईंट दिसला.
हां, त्याच्यापेक्षा चांगलं. बरं.
मग आता म्हणलं आता जास्त अपेक्षा करायचं नाही, हे दोन लिटरमध्ये मला पाहिजे तेवढे मिळाले, दुसरं काही मारायचंच नको म्हणून मी काहीच मारलं नाही, काहीच नाही मारलं.
हां. हां. रिव्हर्स जी वगैरे काही संबंध केलंच नाही. हां.
ते रिव्हर्स बिवर्स काय पाणी परत रिव्हर्स जे म्हणजे कसं झालं साहेब, ते थोड्या पॉईंट भरपूर दिसायला लागले.
हां.
मग थोडं फुगवण काय तर करूया म्हणून फुगवणसाठी एक पासष्ट अडुसष्ट दिवस झाले असेल.
हां. बरं. हां.
त्या दिवशी काय केलं, एक दहा पंधरा पी पी एम जे घेतले, ते जे काय जास्त नाही, ते प्युअर ब्रास अर्धा लिटर, हां ते एक अर्धा लिटर घेतले ना, त्याच्यात भरपूर ते फुगवण पण तेवढंच आणि पॉईंट पण तेवढं.
बरं. हां. हां, हां. अर्धा लिटर. हं, बरं.
पूर्ण ग- गड असं हे बघितलं तर एक एक किलोचा गड आहे.
हो, गर्द आहे, जबरदस्त आहे.
हम्म, हम्म. लय फुगवण हे चांगलं व्हायला लागले.
हं.
त्याच्यानंतर काय मारलंच नाही फुगवण्यासाठी. पूर्ण पाणी उतरताना अं, काय केलं साहेब त्यावेळी, अं, परत ती मारूया असं डोक्यात होतं मला, pure lodge प्युअर ब्रास.
हां. हां. Pure brass. हां. प्युअर ब्रास. हां.
हां, ब्रास मारायचं डोक्यात होतं. दुकानात गेल्यावर म्हणलं आता नवीन टेक्नॉलॉजी आली ज्ञानामध्ये, सगळे तुम्ही वापरले, ती एक ज्ञानो ब्रास आले ती, हां हां ती एक मारून बघा म्हणलं.
हां. हो. हां, बरोबर. ह्याच वर्षी आणलेलं होतं प्रोडक्ट. हां.
अं, साहेब एवढं लस्टर आणि फुगवण आहे आणि तुम्हाला इथं क ह्याच्यातलं कडचं म्हणे एक काढून बघा, असं मोडून बघा तुम्हीच तुमच्या हातानं, पाणी पण नाही त्याच्यात, ते एवढं लस्टर आहे, पाणी एक थेंब पण नसणार त्याच्यात, एवढं घट्ट झालं हे माल.
हां. हो. हो. हां, हां. घट्ट गर भरलेला आहे.
हां हां पूर्ण भरलेलं आहे, वजन पण भरपूर आहे.
छान. हां.
मग मला लय आवडले ही रिझल्ट. ती पण पहिल्यापासून मारत होतं.
हां.
ह्याच्यात नवीन काय तर टेक्नॉलॉजी आहे, ज्ञान म्हणलं तर सगळेजण काढते असं होतं, तसं नाही, ह्याच्यात नवीन काय तर थोडं आहे ह्याच्यात.
हं, हं. होय. हां.
एकदम कुठं पण बघितलं तर अ, उठून बाहेर जाऊसारखं वाटत नाही, बागातच बसूया असं शांत वाटायला लागलं मला.
बरोबर. हो, हो, छान.
रिझल्ट एकदम टॉप आहे ह्याचा.
म्हणजे कसं कंपनीवरचा तुमचा विश्वास एवढा आहे की कंपनीनं नवीन प्रोडक्ट लॉन्च केला तरी पण त्याच्यावर तुम्ही डोळे विश्वास बंद करूनच विश्वास ठेवू शकता.
हम्म. नाही नाही वापरणार. पहिल्यापासून मी नॅनो टेक्नॉलॉजी पहिले विश्वास ठेवत नव्हता.
हां.
एक पहिला ते पोंग्यात काय वापरायला चालू केलं एन एस टू हंड्रेड, त्यावेळेपासून मला कसं आहे साहेब, एक औषध आज मारलं त्याचं डोळ्यात सगळं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी डोळ्यासमोर रिझल्ट दिसायला लागलं, मग काय टेन्शन काय मारायला ती, अगदी रिझल्ट भेटलं मला.
हां, एन एस टू हंड्रेड. हो. हां. रिझल्ट दिसला. बरोबर आहे. हां.
त्या दिवशीपासून तीच मारत चाललंय मी. मला आजपर्यंत शेवटचं स्प्रे लस्टरसाठी काय मारा ते मारा, मग तुम्ही काहीच गरज नाही, गरजच पडलं नाही.
हं, हं. काहीच गरज पडली नाही.
एकच स्प्रेमध्ये पूर्ण लस्टर. अजून माझा प्लॉट आज चार महिने पूर्ण झालं आहे.
हं, बरं.
एकशे चार महिने पण नाही झाले अजून.
हां.
अ, अजून एक पंधरा दिवस तर असणार आहे ब्लॉक.
हां.
अजून हार्वेस्टिंग करणार. तुम्ही येऊन लास्ट ती अजून कोणतरी शेतकरी येऊन बघायचे असेल तर तरी पण बघू शकता.
हां, बरोबर.
मी काय असं खोटं सांगून काहीतरी हे नाही ह्याच्यात काही, तर हाय ते सांगायला लागले, एकदम चांगला रिझल्ट आहे साहेब त्याचा.
हं. आणि ब्रासमुळे न टिकवण क्षमता वगैरे वाढली.
हो, एकदम टिकवण क्षमता आणि ही बघा की तुम्ही इथं मोडून असं हे केलं तर पण एक टेम पण पाणी ह्याच्यातनं काहीच निघणार नाही.
हं, बरोबर आहे. पूर्ण घर भरलेलं आहे व्यवस्थित.
हां, पूर्ण बर असं काहीच पाणी हे होणार नाही.
त्यामुळे ममीफिकेशनचा वगैरे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम झाला नसेल.
मम्मी पेशंट दिसणारच नाही बागेत.
हां.
कुठं असे झाड फुगवून व्हायचं, त्याच्यात पाणीच पाणी दिसणार असं काहीच नाही.
हां.
की किती वाढले ना तेवढं घटच आहे माल पूर्ण.
हं. हां, हां.
तेवढ्यासाठी मी चार पाच वर्ष झाले हे सोडून दुसरं मारलंच नाही आजपर्यंत.
बरं. फुगवण म्हणलं की ब्रास फक्त.
रिझल्ट एकदम बेस्ट आहे. ब्रॉसच आहे फक्त, फुगवण पण नाही त्याच्यात काय तर लस्टर लस्टर म्हणा, एवढं लस्टर कुठलं प्रोडक्टमध्ये येत नाही असं.
घर भरणं, वजन आणणं. हो, बरोबर.
लस्टरला लई भारी आहे आणि गट पण लई होते.
हां.
आणि व्यापारी म्हणते काय मला एवढं काय वजन लय आहे तुमचं माल असं म्हणते.
<chuckles> बरोबर.
ते आज तुम्ही विचारलं म्हणून मी सांगायला लागलं, नाही तर लई टेन्शन घेत नाही मी.
<chuckles>
दुकानात जायचं, ब्रास द्या म्हणायचं, आणून मारायचं, निवांत बसायचं.
हां, बरोबर.
उगाच सांगत फिरत नाही, ती डोळ्यापुढं दिसायला पाहिजे तसं.
हां, हां. बरोबर. रिझल्ट दिसला तरच मग विश्वास बसतो ते.
हां, दिसलं तरच ती खुशी आहे शेतकरी पण आहे.
बरोबर.
मी तर लई खुशी आहे. माझं सत माझं स्वतःचं आठ एकर द्राक्ष आहे, सगळी हीच मारतो मी, दुसरं हां ब्रासच.
हां. सगळीकडे आपलेच प्रोडक्ट वापरताय सगळेच.
हां, सगळे प्रॉडक्ट वापरतो मी, एक पण असं नाही.
हां, हां.
मला प्रत्येक रिझल्ट मी काढलेलंच आहे, काढूनच मारले मी प्रत्येक.
हां. हं. स्वतः म्हणजे रिझल्ट बघूनच मग वापरायला चालू केलं.
हम्म, प्रत्येक मी माझ्या प्लॉटमध्ये सद प्रत्येक रिझल्ट मी बघितलेला आहे, मग मी वापरणारच.
हां.
मला तर एकदम लय आवडले रिझल्ट, ती वापरणारच.
हं. कंटिन्यू हेच वापरणार.
म्हणजे काय गरज काय दुसरं मारायचं, काय पाहिजे ते मला काय अपेक्षा होतं त्याच्यापेक्षा जास्त याच्यात मिळायला लागले.
बरोबर.
एका तीन तीन कामावर लस्टरसाठी वेगळा मारा, फुगवणसाठी वेगळा मारा, ती सगळी लस्टर आणि फुगवण सगळे वजन ह्याच्यातच मिळायला लागलं तर दुसरं तिसरं मारा.
हां, हां. हो, बरोबर. हं. एकाच प्रॉडक्टमध्ये सगळे कामं व्हायला लागलेत तुमचे.
हां, व्हायला लागले पूर्ण लस्टर तर असं बघितलं तर व्यापारी परवा एक आलता की मला सोडून दुसऱ्यांना मला देऊच नका म्हणले त्याने, तुम्ही किती तर काय तर रेट नंतर विषय बोलूया, पहिलं माल मला फोन करूस तर ते कोणाला तर देणार असेल तर मला फोन करून दे असं म्हणलं.
बरोबर. हां. हां, हां. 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 हां, हां.
मग हम्म हम्म पहिलं मला विचारूनच तू कोणाला देणार असेल तर मला विचार, विचारून दे असं म्हणलं शेतकरी.
म्हणजे कटिंग करण्याच्या अगोदर बुक होऊन गेलेत. <chuckles> बरोबर.
तेवढं व्यापारी म्हणलं तर आमचं काय की वर्षाच मेहनत आता झाले म्हणलं, एवढं खर्च करून हे केले ना त्याचं पूर्ण मेहनत जे हां पैसे त्या दिवशीच माझं हे झाले.
होय, बरोबर. हां. मेहनत झाली सगळं. बरोबर. हां, हां.
व्यापारी शेतात येऊन तुझं प्लॉट मलाच पाहिजे असं कधी म्हणले, त्यावेळी म्हणलं मी केलेलं औषधी मारलेलं सगळे रिझल्ट आले, एवढं मी खुश आहे.
हां. बरोबर. आणि साहेब अंदाजे तुमचा खर्च किती आला होता ते एकरी?
अंदाज आजपर्यंत साहेब ते अजून एक एक लाख आठ हजारपर्यंत आले.
एवढा कमी?
हां, ही बाराशे झाड आहे, एक लाख आठ हजारपर्यंत आलेले आहे.
हां.
एवढं कमी म्हणजे साहेब पहिलं आम्ही पण लई मारलोय. आता काय सांगायचं तुम्हाला, दोन दोन अडीच अडीच लाख रुपये खर्च केले.
बरं. हां, कारण आता सध्या साधारणतः मार्केटिंग प्लॉटसाठी दोन ते अडीच लाख रुपये मिनिमम खर्च करतात प्रत्येक शेतकरी.
हम्म नाही नाही काय गरज नाही एवढं.
हां.
ते उगाच कसं आहे माहिती आहे काय, अं, डोकं ही झालंय म्हणून मारायचं आहे.
<chuckles>
रिझल्ट काय येते काय माहीत नाही, उगाच त्यांनी कोणतर देते आ- आणून बॅरलमध्ये वतायचं आणि लिक्विड सोडायचं, पोती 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 सोडायचं, काय गरज नाही एवढं द्राक्षीला.
हां. हो. हां.
एवढं द्राक्षी मला वाटते एवढं खात नाही असेल ती.
हो, बरोबर आहे.
हम्म उगाच काय ते रिझल्ट आहे, नॅनो टेक्नॉलॉजी नवीन आली ते काय तर चेंज आहे त्याच्यात, तेवढंच वापरायचं.
हो.
नॅनो आहे ते रिझल्ट तर चांगलं कुठलं आहे ते वापरायचं. मी तर हीच वापरते मला एकदम.
बरोबर. आता एका जी एमध्ये लोकांचा दहा दहा हजार रुपये खर्च येतो एका जी स्प्रे करायला.
हम्म हम्म
तर तुम्ही फक्त नॅनो लार्जर आणि आपलं जी ए झिंक हां, हे सोडून दुसरं काहीच वापरलं नाही.
जी ए आणि झिंक, पहिल्यातला झिंक आणि कॅल्शियम, हे काय गरजच नाही.
बरं.
पॉईंटसाठी तरी एवढं चांगलं आहे की दहा P P M G S संघ मारलं तर पण एक एक टॉनिक असं से- सांगते एक एक लोक, एक वीस ग्राम जी एस टाका आणि आमचं टॉनिक मारा.
हां, हां. हो. हो.
मी त्यांना विचारतो अजून जी एस साईडला ठेवूया, टॉनिकच मारूया त्यांचं.
हां, फक्त टॉनिक मारून बघा. <chuckles> बरोबर आहे.
मग ही मी स्वतः थांबतो, मी माझ्या प्लॉटमध्ये मी प्रत्यक्ष मारलेलंच माणूस आहे.
हां. हां, हां.
हे जे दहा पी पी एम घालून प- काय पॉईंट काढलेलं आहे, पॉईंट निघणार.
बरं, बरं.
हम्म. पण मग फक्त पॉईंट म्हणण्यापेक्षा त्याचं लस्टर, वजन, त्याचं साईज फक्त ती पण क्वालिटी मेंटेन व्हायला पाहिजे.
जे हां. हं. हं. ओव्हरऑल क्वालिटी चांगली होते. बरोबर.
पॉईंट एक दिवशी दिसतंय काय तर असं थोडं वाकडं झाल्यासारखं असं तसं होतंय, ते शेवटपर्यंत अं, माल दोन दिवशी व्यापार कटिंगला येते त्या दिवशीपर्यंत पॉईंट दिसायलाच पाहिजे.
हो. हां. हां. हां, तोपर्यंत कॅप्सूल साईज मेंटेन असते.
हम्म हम्म ती मेन ही बघा की तुम्ही आज हार्वेस्टिंगला अजून एक सात आठ दिवस राहिलेले आहे, त्या दिवशीपर्यंत ही माल असंच आहे, पॉईंटच दिसतंय, असं डुमुक झालेलं असं मग हे काय दिसणार नाही ना.
परफेक्ट. हो. असंच आहे. बरोबर. हां, हां. बरोबर.
असं असलंच प्रोडक्ट पाहिजे. उगाच मार्केटमध्ये मिळते मग हजार होत आणून मारायचं खाली वतायचं काय गरज नाही.
हां, हां. काहीच गरज नाही.
मला तर मी माझा अनुभवात सांगायला लागले एवढं.
हां, हां. नाही तेच हेच अनुभव आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे.
हम्म हम्म तेच आहे हो. उगाच आता भरपूर वाढले मार्केटमध्ये म्हणून काय तर वतायचं काय गरज नाही.
बरोबर.
ही वापरून बघा, मी तर वापरले प्रत्यक्ष. माझा प्लॉट अजून एक वीस दिवस तर हित आता एक चालू आहे कटिंग, तुम्हाला दाखवतो ते पण.
हो, चालेल. हं.
तर हे अजून एक पंधरा वीस दिवस जाईल, तरी पण तुम्ही काऊन पण येऊन बघू शकते.
पंधरा दिवस.
मी काय खोटं बोलणार माणूसच नाही.
नाही. हो.
आता काय तुम्ही येऊन बघून प्लॉटमध्ये बघूनच हे करा. रिझल्ट एकदम टॉप आहे.
हां.
मी प्रत्येक चार वर्ष तर सा- अनुभव सांगायला लागले, एक वर्षाचे दोन वर्षाचे नाही.
मग तुम्ही आमच्या शेतकरी बंधूंसाठी काय संदेश देऊ शकताय का?
नाही, प्रत्येक प्लॉट बघा. मी चार वर्ष झाले ही प्रोडक्ट वापरू लागले, मला भरपूर रिझल्ट मिटले.
हां.
मग अ, प- फुगवणी म्हणा, लस्टर म्हणा आणि ही Pandav F तर काय सांगायचं तुम्हाला, लय रिझल्ट आहे त्याचा.
हां. होय.
आणि मी सांगितलं तर कळणार नाही. त्यांनी येऊन आता प्लॉटमध्ये बघितलं, त्याला कॅनोपी नोव्हेंबरचं प्लॉट आहे, नोव्हेंबर आठ तारीखचा प्लॉट आहे.
हां. हां.
एवढं प्लॉटला एवढं कॅनोपी आहे. माझं दुकानाचं पण लिस्ट काढलं तर पांडव सोडून दुसरं काय मी खाली ही सोडून सोडलं नाही, ते सोडून मारलं नाही.
हं. हां.
मायक्रोन दुसरं आजपर्यंत मी आणलं नाही.
बरं.
मग एवढे कॅनोपी असते आणि काळोखी आजपर्यंत सगळं चांगलं मेंटेन आहे त्याचं.
बरं.
प्रत्येक प्रोडक्ट मी कुठलं कुठलं रिझल्ट आहे तेवढंच मी वापरले. हे सगळे प्रत्येक स्टेज वाईज स्टेज वाईज मारतच गेले.
हो. हां.
रिझल्ट लय टॉप आहे सगळे, प्र- प्रत्येक प्रोडक्टचा रिझल्ट चांगला आहे.
बरं. म्हणजे पूर्ण समाधानी आहात का म्हणजे सगळ्या उत्पादनावरती?
हो, एकदम समाधान आहे. तर दोन दोन अडीच लाख अं, खर्च करण्यापेक्षा एक लाख एक लाख आठ दहा हजारमध्ये खर्च होतोय.
हो, निम्मा खर्च कमी झाला तुमचा.
हां, निम्मापेक्षा जा निम्मा म्हणायच्यापेक्षा ती कसं होतं माहिती आहे का साहेब, ती अडीच लाख करून पण अं, व्यापारी येऊन बागेत नाही बसत.
हं. हां, बसत नाही. बरोबर.
चार दिवस जाऊ दे, मी नंतर येतो, अजून असं झाले असं झाले म्हणलं तर ती अडीच लाख खर्च करून पण झिरो आहे.
बरं.
मग ती एक लाख आठ हजार मध्ये व्यापारी येऊन मला माल द्या असं म्हणलं, मग विषय संपले त्याच्यात.
हां. बरोबर.
काय ती आम्ही केलेलं सगळे सक्सेस झाले.
हो.
तर व्यापारी येऊन शेवटी दिवशी व्यापारी येऊन बसते ना, त्यांना माल आवडायला पाहिजे.
हं. बरोबर आहे.
त्यांना मा पॉईंट असेल तरच आवडणार, त्यांना क्वालिटी असं घट्ट माल असेल तर आवडणार.
हो.
मग ती आहे म्हणलं तरच त्यांनी घेणार.
घेणार. बरोबर आहे.
मग त्यांना आवडलं तर हे रिझल्ट आहे औषध.
बरोबर.
एवढं माझं शंभर टक्के कन्फर्म आहे.
हं.
ती प- पुढचं प सत्तर रुपयाने दिलं ती प्लॉट मी.
हां, हां.
ती आता एक चालू आहे, ती माणिक चमन आहे, ती साठ एकसष्ट रुपयाने दिले, ती कटिंग चालू आहे. त्या त्या स्टेज वाईज आता रेट वाढ आणि कमी चालू आहे.
बरं.
रेट तर चांगलं भेटले मला. ग- ह्या वर्षी भर हायेस्ट रेटच मलाच भेटले, ऐंशी रुपयाने दिले एक प्लॉट मी.
बरं, बरं.
गावातच चांगला रेट मिळाले.
मग अ, तुम्ही आता आपल्या इथं शेतकरी बंधूंना वापरण्याचा सल्ला देऊ शकताय बिनधास्तपणे?
हो, वापरा, बिंदास वापरा. अजून वीस दिवस माझ्या प्लॉटमध्ये येऊन बघा, बिंदास वापरा.
हां.
माझा नंबर पाहिजे असेल तर घ्या, मला त्यांना सांगू शकतो काय.
हो.
माझा नंबर पाहिजे असेल double nine six zero five four one nine four three.
बरं.
तुम्ही केव्हा पण फोन करा, मी सगळे सांगतो. मला रिझल्ट एकदम भारी आला, मी तर हेच वापरणार.
बरं. धन्यवाद साहेब.
धन्यवाद,
आपण आपला वेळ, अनमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
नमस्ते.
हं.
अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.